ॲक्च्युअल खरं मनाचे श्लोक, दासबोध हे समर्थांचं सगळं मला लेखन खूप आवडतं.
हां, फारच मस्त आहे. गद्य म्हणजे कंटाळा येतो, पद्य म्हणजे छान वाटतं वाचायला. पद्य म्हणजे कविता ना.
कविता म्हणजे कविता.
नमस्कार, माझं नाव प्रमोद रानडे आणि आज आपण लाईफ स्किल्सची रत्न ramdas swami महाराजांनी सांगितले, satara चे ramdas swami महाराज, तर ती आमच्या हाती लागलीत माझ्या बहिणीच्या. तर त्याच्यावर ती तिला पण वाटलं की हे सगळ्या लोकांना सांगायला पाहिजे, कारण लाईफ कसं जगावं हे कोणी सांगत नाही, सगळीकडेच अति करतात आणि मग काहीतरी अति तेथे माती होत होतं. त्या जीवनातली जी स्किल्स असतात, लाईफ स्किल्स म्हणजे जीवन चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे जगण्याची जी स्किल्स असतात ते ramdas स्वामींच्या म्हणजे श्लोकांमध्ये म्हटलेले आहे. ते श्लोक दासबोधामध्ये माझी बहीण वाचते नाही, त्याच्यामध्ये काही दिसलं नाही, तर तो कुठे मिळाली?
ही अरे मला व्हॉट्सअपवर एका मैत्रिणीने पाठवली. ॲक्च्युअल खरं मनाचे श्लोक, दासबोध हे समर्थांचं सगळं मला लेखन खूप आवडतं, पण हे कधी माझ्या वाचनात आलं नव्हतं.
हां,
व्हॉट्सअपवर एका मैत्रिणीने पाठवलं.
हो, आपण satara चे, त्यामुळे आपल्याला ramdas swami खूप क्लोज आहेत.
हां, प्रेम आहे ramdas स्वामींवर.
या या प्रश्नच नाही.
तर ही ramdas स्वामींचे वीस कडवी म्हणजे अक्षरशः वीस रत्न आहेत. तर मला असं वाटलं की ही प्रत्येकाला माहिती पाहिजेत आणि प्रत्येकाने जर आचरणात तर सगळ्यांचं आयुष्य सुखी होईल.
हो, बरोबर आहे. आता आपण ही जी कल सगळी जे श्लोक आहेत ते एक एक तू म्हण आणि मी त्याला कसं रिलेट करू शकतोय life skills with finance in it, added in it असं, किंवा इन्व्हेस्टमेंट.
हम्म. वाचून दाखवतो. हम्म.
हां, तर पहिलं काय आहे?
अतिकोपता कार्य जाते लयाला, अतिनम्रता पात्र होते भयाला, अतिकामते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
बरं, एकदम बरोबर आहे. प्रमाणामध्ये सगळं करावं तुम्ही, अति कुठलं कुठलंच करू नये. इन मार्केट मार्केट म्हणून सारखं मार्केटला चिकटून जे बसतात ना, त्याच्यामुळे मी अगेन्स्ट आहे. पहिल्यांदा तुम्ही सेव्हिंग करा. अगदी काय तुम्ही सगळा पगार पन्नास टक्के खर्च करा आणि पन्नास टक्के सेव्हिंग करा असंही म्हणत नाही, कोणी सांगत नाही. तुम्ही पंधरा टक्के वीस टक्के तर नक्कीच करू शकता. मेजर एक्सपेन्सेस तुम्ही पुढे टाकू शकता आणि प्रमाणात एक्सपेन्स करा. आणि उरलेली जी बचत आहे ती तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली at the right time and the right no index in me typically मी इंडेक्सच सांगतो सगळ्यांना, ते प्रमाणामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, प्रमाणात खर्च करा, तुमचं future life will be great. या
तर दुसरं वाचते. अतिलोभ आणि जनानित्य लाज, अतित्यागतो रोकडा मृत्यू आज, सदा तृप्त नेमस्त सर्वा दिसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो, बरोबर आहे. <laughs> तुम्ही फॉल्स इकॉनॉमी अजिबात करू नका. कंपाऊंडिंगचा तुम्ही बेनिफिट घ्या. तुम्ही आज जे पैसे टाकले त्याचे साधारण तुम्हाला दहा टक्के मिनिमम आणि पंधरा टक्के maximum C A G R compounding growth तुम्हाला मिळते, म्हणजे पाच वर्षात दुप्पट होऊ शकतात तुम्ही जर राईट इंडेक्समध्ये किंवा इंडेक्समध्ये जर टाकले तर. इंडेक्स म्हणजे टिपिकली निफ्टी फिफ्टी इंडेक्स किंवा बी एस ई सेन्सेक्स. कारण ह्याच्यामध्ये काय असतं की ह्याच्यामध्ये सगळे जे शेअर्स असतात ते उत्तमात उत्तम जे परफॉर्म करतात शेअर्स फायनान्शियली ते शेअर्स ते ठेवतात आणि जे परफॉर्मन्समधून डिरेल होतात त्यांना काढून टाकतात. आणि ते हे कॉमन सेन्स आहे की इंडेक्स नेहमी वरती का जातो, कारण चांगल्याच कंपन्या तिथे ठेवतात. दर सहा महिन्याला त्याचा रिव्ह्यू होतो आणि चार पाच कंपन्या काढतात, चार पाच नवीन कंपन्या ज्या चांगल्या काढतात त्या आतमध्ये घेतात. त्यामुळे इंडेक्समध्ये गुंतवल्यावर रिस्क शून्य असते. तुम्हाला इंडेक्स कोणी सांगत नाही, सगळेजण म्हणतात की तुम्ही हा शेअर घ्या, तो शेअर घ्या, मग चार शेअर वरती झाला चार शेअर खाली जातात, नेट नेट तुम्हाला काहीच मिळत नाही. तर त्याच्यामुळे प्रमाणामध्ये तुम्ही शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करा, पण मेन पन्नास टक्के तुम्ही इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट करा, which is safety. या फॉल्स इकॉनॉमी करू नका, प्रकृती सांभाळा, चांगले घरी केलेले खा, कंट्रोल your वायफ वायफळ खर्च. ओके, आणि तुलना अजिबात करू नका. ओके, प्रमाणात तुलना करा. तुलना आपण करतो, ह्युमन नेचर आहे, पण प्रमाणात तुलना करा. अति तुलना केली तर you will be loss, you will be losing you know your mental <laughs> stability. After forty five bank हप्ताऐवजी तुम्ही इंडेक्ससाठी हप्ता द्या, या कारण बँक हप्ता तुम्ही द्यायला सुरुवात केली की तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी काही शिल्लक राहत राहत नाही. त्यामुळे तुम्ही बेटर हाफला सांगा की घर आपलं करायचं आहे पण ते नंतर करूया. तुम्हाला उद्या कुठे तुम्ही नोकरी करणार माहिती नसतं, तुम्ही एका ठिकाणी घर करता आणि नंतर ते भाड्याने देता, भाड्याचं रिटर्न तुमचं तीन टक्के असतं, पहिले इंडेक्सचं रिटर्न तुमचं वीस म्हणजे पंधरा टक्के, तर पाच वर्षांनी पंधरा टक्के मिळतं, एका वर्षात तुम्हाला दहा टक्के मिळतं. तर ही तुम्ही म्हणजे हा जो डिफरन्स आहे, व्हास्ट डिफरन्स, म्हणजे ज्याला म्हणतात की स्टार्क डिफरन्स, शार्प डिफरन्स आहे, तो तुम्ही गमवून बसता. पहिल्यांदाच तुम्ही कर्ज घेता आणि घर करता. तर घर करायचं आहे पण योग्य वेळेला करायचं आहे आणि प्रमाणामध्ये तेव्हा हप्ता द्यायचा आहे सगळा. तुम्ही एक एक लाख रुपये हप्ता द्यायला लागलेत बरेचसे लोक आणि नंतर नोकरीचाच ठिकाणा नाही, काय होणार तुमचं? कॉमन सेन्स आहे, कॉमन सेन्स तुम्ही अप्लाय नाही केला तर मग प्रॉब्लेम होणार. त्यामुळे इंडेक्स तुम्ही मध्ये गुंतवा आणि चांगले पैसे मिळवा आणि obviously you will be at a good state. प्रमाणात सगळं करा जे रामदासांनी सांगितलं ते, आणि मोहमाया <laughs> सुद्धा तुम्ही प्रमाणातच ठेवली पाहिजे. अतिमोह झाला की तिथे प्रॉब्लेम्स येतातच. हां, पुढचा काय श्लोक आहे?
अतिमोह हा दुःख शोकास मूळ, अति काळजी टाकणे हेही खूळ. सदा चित्त हे सद्विचारे असावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो बरोबर, अतिमोह असू नये. तेरा ते पंधरा टक्के तुम्हाला जर प्रॉफिट झाला तुम्ही विका. विका हा कधीही कोणीच सांगत नाही. मग मोह तुम्ही ठेवलात की अरे पन्नास टक्के होणार आहे, मग तुम्ही पन्नास टक्के होणार त्यांना विकत नाही आणि मग माय परत मायनसमध्ये जाता. त्यामुळे अतिमोह टाळा. Focus on booking profit every two three years. तुमची टोटल तुम्हाला सांगते पण तुम्ही ऐकत नाही. तुम्हाला प्रॉफिट दिसत असतो पण तुम्ही म्हणता नाही अजून थांबू दोन महिने. आता तुम्हाला जे टी व्ही चॅनल असतात ते सगळे कन्फ्यूज करत असतात, कारण market is confusing for everybody, not that they are doing it no intentionally. पण जेव्हा तुम्हाला प्रॉफिट दिसतं तुम्ही बुक करा आणि नंतर दोन तीन महिने काहीच करू नका, एन्जॉय करा प्रॉफिट त्याच्यातला दहा टक्के वीस टक्के सगळा प्रॉफिट संपवू नका, दहा टक्केच एन्जॉय करा, प्रमाणात एन्जॉय करा. आणि नंतर पाच सहा महिन्यांनी किंवा एका वर्षाने मार्केट तुफानी पडतं तेव्हा परत गुंतवा. मारवाडी माणूस काय करतो, त्याचं सेम कॅपिटल तो रोटेट करत असतो, त्याला काही कोणी एकदम पैसे मिळत नाहीत की तो सेम कॅपिटल रोटेट करतो, कष्ट करतो आणि असं असं हळूहळू श्रीमंत होतो. तर मोह टाळा.
अतिज्ञान अभ्यासला क्षीण काया, अति खेळणे हा भिकेचाच पाया. न कष्टाविणे त्या रिकामे बसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
एकदम परफेक्ट आहे, ॲग्री. अतिज्ञान जे टी व्हीवर देत असतात किंवा बरेचसे लोक तुम्हाला सांगतात असं करा तसं करा, माझ्याकडे हा ॲप आहे तो आहे ॲप आहे, त्याचा काही विशेष उपयोग होत नाही. Simple thing is that you should find two minutes every month. Okay, तुम्ही न्यूजपेपर वाचायला पाहिजे, त्याच्यामध्ये बिझनेस पेज वाचा, का बिझनेस पिंक पेपर घ्यायला पाहिजे असं नाही. बरेचसे लोक काय पिंक पेपर घेतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की ज्ञान मिळतं. अतिज्ञान हे काही कामाचं नसतं स्टॉक मार्केटमध्ये. सिम्पल थिंग you remember की मला इंडेक्समध्ये गुंतवायचे आहेत किंवा मला टॉप हंड्रेड कंपन्यांमध्ये गुंतवायचे आहेत. तरी कमिन्सची कंपनी आहे, कमिन्समध्ये गुंतवलं, आम्हाला माहिती आहे की कमिन्सची कंपनी चांगली चालली आहे, रोज माणसं येत आहेत जातात, बंद पडत नाही आहे. ज्यांचा जो व्हर्टिकल आहे तो चांगला आहे, डिझेल इंजिनचा व्हर्टिकल आहे, diesel engine and parts etcetera, ते डायव्हर्सिफाय पण करतात, एम एन सी कंपनी आहे. त्यामुळे जे टी व्ही किंवा पिंक पेपरमध्ये सांगतात किंवा दुसरे काही मॅगझिन्स येत असतात शेअर मार्केटची वगैरे, त्याच्यापेक्षा तुम्ही गप्पा मारा तुमच्या फ्रेंड किंवा ना मै मित्रमैत्रिणींशी जे शेअर शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल आहेत आणि ऑनेस्ट आहेत. आणि common sense is the only thing which will get you there. त्यामुळे अतिकष्ट अजिबात लागत नाहीत आणि अतिज्ञान पण काही लागत नाही. तुम्हाला वाटतं की मला <clears throat> खूप ज्ञान मिळवलं तरच मी सक्सेसफुल, असं काही नाही शेअर मार्केटमध्ये, राईट. तुम्ही राईट हँड होल्डिंग करा, नाही तर म्युच्युअल फंडात टाका ना, म्युच्युअल फंडामध्ये टाका. काय तुम्हाला दोन टक्के जास्त द्यायला लागतील तिकडे, पाच टक्के, पण तुम्ही पाच वर्षामध्ये तुम्हाला दहा टक्के पंधरा टक्के सी ए जी आर रिटर्न मिळत मिळतंच असं.
अति दान तेही प्रपंचात छिद्रे, अतिहीन कार्पण्य मोठे दरिद्र. बरे कोण ते ते मनाला पुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो, ॲब्सोल्युटली, सगळं प्रमाणात असावं. आणि खूप मला आवडतं की तुम्ही प्रमाणामध्ये भ्यायला पाहिजे शेअर मार्केटला. बरेचसे लोक शेअर मार्केटला भिवून येतच नाहीत, तसं रॉंग आहे ना. सगळी जनता शेअर मार्केट करते, पण ती प्रॉपर विचारून किंवा प्रॉपर अभ्यास करून करत नाही. अभ्यास काय म्हणजे कॉमन सेन्स आहे. मार्केट खाली तुम्ही ट्रेंड काढा, कुठे तुम्ही आता गुगल, हजारो गोष्टी गुगलवर बघता, पण तुम्ही समजा आता कमिन्स इंडिया, कमिन्स इंडियाचा गेल्या दोन वर्षाचा मला परफॉर्मन्स दाखवतो, दाखवतो शेअर मार्केटचा कसा परफॉर्मन्स आहे. कमिन्स इंडिया खालीवर खालीवर होत असतं, तर गेल्या दोन वर्षामध्ये सगळ्यात खाली आहे का, त्याचे सेल्स वाढतात का, प्रॉफिट वाढतात का, तर ऑब्व्हियसली त्याची प्राईस खाली आलेली राईट प्राईस आहे, तुम्ही गुंतवा. किंवा इंडेक्स बघा, इंडेक्सचे पण असे ग्राफ दिसतात दोन वर्षाचे, पाच वर्षाचे, दहा वर्षाचे, गुगलवर दिसतात. जस्ट टाईप की म्हणून Nifty fifty index last two years की तुम्हाला ते दिसेल. आणि आत्ता वरती आहे तर तुम्ही ते पैसे काढून ठेवलेले वापरू नका, ठेवून द्या, खर्च करू नका. पुढच्या सहा महिन्यात इंडेक्स नक्की खाली येतो, तेव्हा गुंतवा.
अतिभोजने रोग येतो घराला, उपासे अतिकष्ट होती नराला. फुका सांग देवावरी का रुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
बरोबर, एक्सपेक्टेशन पण प्रमाणात पाहिजेत. बरेचसे लोक मार्केटमध्ये येतात आणि म्हणतात मला पन्नास पैसे डबल करून द्या एका वर्षात, आणि जे चिटर्स असतात ते म्हणतात हो मी तुला डबल करून देतो. तो माणूस वेड्या वेड्यासारखा पैसे देतो त्याला आणि दो एका वर्षात डबलच्या ऐवजी शून्य होऊन जातात. त्यामुळे अतिभोजन आहे म्हणजे अति एक्सपेक्टेशन करू नका. दहा टक्के एक्सपेक्ट करा, तुम्हाला पंधरा टक्के मिळतात. ओके, आणि भिवू नका, मार्केट नक्की वर येतात सहा बारा सहा ते बारा महिन्यांनी, आणि वाढलं तर ते तुम्हाला सेल करायची अपॉर्च्युनिटी असते. पण तुम्ही अतिमोह करता, सगळंच अति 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 करता आणि मग तुम्ही मार्केटमध्ये म्हणता की मी मला जमत नाही किंवा मी बुडवले पैसे, बुडले पैसे. अरे बुडले नसतात, तुम्ही स्वतः नीट केलं नाही म्हणून तुम्ही बुडलेले असता.
अतिस्नेह तेथे अवज्ञा उदंड, अतिद्वेष तेथे भुलोकीचे पंककुंड, अतिमत्सरे त्वा कशाला कुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो बरोबर आहे, हे पण सगळं व्यवस्थितच आहे, काहीच त्याला म्हणजे सगळं प्रमाणात असलं की सगळं व्यवस्थित होत असतं.
हं. हो, बरोबर.
Anything excesses in anything, over exercising is also bad. बरेचसे लोक म्हणजे यंग पोरं, मी आता बघतो ना सगळं फिरायला जातात, काय काही माणसं चार चार किलोमीटर पळत असतात.
बरोबर.
कशासाठी पळतात? आत्ता पळतात ठीक आहे, दहा वर्षानंतर त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन होईल हे त्यांना कळत नाही किंवा कोणी सांगत नाही किंवा त्यांना ऑकरच होत नाही असं.
हं.
त्यामुळे प्रमाणात सगळं करा, everything will be good for you. पण कुठलंही भिवू नका.
हं.
ओके, तुम्ही विचारा, friend circle is very important. म्हणजे बॅलन्स व्हील ऑफ जे लाईफ आहे ना, ज्यामध्ये तुमचं फायनान्स आहे, हेल्थ आहे, तुमचे मित्रमंडळ तुम्हाला पाहिजे, तुम्हाला अधिष्ठान पाहिजे, म्हणजे तुम्ही चांगले विचार नेहमी मनात ठेवले पाहिजेत.
हं. हं, हं. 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 हो, बरोबर.
तुम्हाला सोसायटीचा सेन्स पाहिजे, म्हणजे सोसायटी अवेअरनेस की आजूबाजूला काय चाललं आहे. इक्वल ग्रोथ झाली तर सगळं ठीक आहे, अनइक्वल ग्रोथ झाली तर मारामाऱ्या आणि सिव्हिल वॉरच होणार आहे.
हो, बरोबर.
त्यामुळे तुम्ही आजूबाजूच्या लोकांना पण मदत केली पाहिजे. असं जे बॅलन्स व्हील ऑफ लाईफ आहे, एखादा स्पोक जरी कमी झाला तरी चाक खडखड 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 वाजायला लागतं.
हं.
तर तुमचं फायनान्सचं चाक तर स्ट्रॉंग पाहिजेच आहे, हेल्थचं पण स्पोक चांगला पाहिजे, आणि ऑब्व्हियसली सवयीचा एक स्पोक चांगला असला, हॅबिट्स हॅबिट्स हा डाय हार्ड, चांगल्या हॅबिट्स ठेवा.
पाहिजे, बरोबर. हं.
त्याच्यामध्ये फायनान्स आहे, हेल्थ आहे, जेवण आहे, झोप आहे, चांगले विचार आहेत. एंटरटेनमेंट ही सगळ्यात लो पे ऑफ ॲक्टिव्हिटी आहे.
हो, हो. हं.
Maybe you can use that time talking to a friend who is good friend of you, who will always speak with you with honesty. त्याच्याबरोबर तुम्ही गप्पा मारा ना, त्यांना काहीतरी ज्ञान मिळवा आणि you will be better off.
अति आळशी वाचुनी प्रेतरूप, अति झोप घे तोही त्याचाच भूप, सदा सत्कृती माझी आत्मा विसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो, अति आळशी हे पण मार्केटमध्ये काय काही वेळेला चांगलं असतं की तुम्ही घेतले आणि विसरले तो शेअर. म्हणजे बऱ्याच लोकांनी एम आर एफ शेअर माझ्या वडिलांनी घेतले आणि त्यांनी काहीच केले नाही, मला आता एम आर एफचा शेअर सापडला आणि तेव्हा तो घेतला तर दोन हजार आला, आता त्याचा भाव एक लाख अड अठ्ठावीस हजार एका शेअरचा.
हं. अरे बापरे! हं.
तर अति आळशी काय काही वेळेला कामाला येतं, पण तो शेअर चांगला पाहिजे. आणि this is what is fifteen percent C A G R उत्पन्न फ्रॉम the share market.
हं.
की दोन हजारला घेतला तो आता एक लाख अठ्ठावीस हजार झाला आणि वर्ष किती गेली, मे बी तीस वर्ष गेली असतील.
हं.
पण आळशी होता मुलगा, किंवा त्याला किंवा वडिलांनी सांगितलं नाही त्यामुळे तो कुठेतरी पडला होता.
हं.
तर आळशीपणा चांगला आहे, पण अति आळशीपण असून उपयोग नाही की तुम्ही मार्केट करतच नाही आळशीपणा, तसं नाही करायचं. मार्केट करायचं पण झोपून राहू नका. ऑब्व्हियसली तुम्हाला कधीतरी तो एम आर एफचा शेअर मिळाला पाहिजे. म्हणजे तुम्ही हे ते काय मला माहीत नाही, शेअर मार्केट मला कळत नाही म्हणून एम आर एफचा शेअर फाडून टाकू नका, विचारा लोकांना. ओके, आणि आत्ता जर तुम्ही जर नीट प्लॅनिंग केलं तर तुम्ही पुढे आळशी होऊ शकता, नाहीतर वयाच्या साठच्या पुढे पण तुम्हाला नोकरी करावी लागेल. त्या आळशीपणा लिमिटेड टू एक्सटेंट ठीक आहे, पण beyond that otherwise you have to do नोकरी आफ्टर सिक्स्टी ऑल्सो, जे आपण सध्या बघतो, कारण त्यांनी प्लॅनिंगच केलं नाही फायनान्शियल प्लॅनिंग, त्यामुळे साठच्या पुढे पण त्यांना काम करायला लागतं. अमेरिकेमध्ये पण असंच आहे, फायनान्शियल प्लॅनिंग करतच नाही, सगळी उडवतात पैसे. त्यामुळे ते सत्तर वर्षाची आजी काम करते, पंच्याहत्तर वर्षाचा माणूस काम करतोय, why? But they are not plan their finances well. आणि तिकडे पेन्शन बेन्शन असतं, म्हणजे सोशल सिक्युरिटी वगैरे असते, पण तेवढे पुरत नाहीत पैसे. So plan your finances well and be happy.
अतिद्रव्य ही जोडते पापरास, अतिघोर दारिद्र्य तो पंकवास. धने वैभवे त्वा केव्हा न फसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो बरोबर आहे. अतिद्रव्य असेल सर तुम्हाला बॅड हॅबिट्स लागतात, त्याच्यापासून तुम्ही वाचलं पाहिजे. ओके, अतिद्रव्य काही वाईट नाही, पण त्याच्यापासून जे बॅड हॅबिट्स होतात किंवा जे वाद होतात ऑब्वियसली फॅमिलीमध्ये, ते तुम्ही चांगल्या सवयी किंवा संस्कार असेल तर ते टाळता येतात.
हं. हं.
तर माझा एक मित्र आहे, त्याचं नाव पण सांगतो तुम्हाला, वडसगावकर, तो म्हणतो की माझ्या वडिलांनी काही प्रॉपर्टीज केली नाही, त्यामुळे आमच्याकडे भांडणाचा काही प्रश्नच नाही आला.
हं. हो, बरोबर.
म्हटलं आमच्याकडे पण काही भांडणं नाही झाले, कारण सगळ्यांकडे सगळ्यांवर चांगले संस्कार आहेत, त्यामुळे भांडणं नाही झाले. पण बऱ्याच ठिकाणी संस्कार नसतात किंवा असं काय असतं, त्यामुळे भांडणं होतात. त्यामुळे अतिद्रव्य, what you say is right, की अतिद्रव्य असेल तर ते भांडणास म्हणजे it is enabler for भांडण.
हं. हो, बरोबर.
त्यामुळे
अतिभाषणे विटते बुद्धिवंत, अतिमौन मूर्खत्व ते मूर्तिमंत. खरे तत्व ते अल्पशब्दे ठसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो बरोबर आहे, अगदी परफेक्ट आहे काय म्हणलीस ते तू.
हं.
प्रमाणात सगळं पाहिजे.
हं.
त्याच्यावर मी मी काय जोडलं नाही मार्केटला, पण काहीतरी जोडू शकतो मी पण.
हो, नाही.
आता पुढचा वाच.
बरोबर. अतिवाद घेता दुरावेल सत्य, अति होस हो बोलणे नीचकृत्य. विचारे तुवा ज्ञान मार्गी घुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो बरोबर आहे. अतिवाद होता दुरावे सत्य, अतिमौन ते मूर्खत्व, खरे अगदी तत्व आहे, अगदी बरोबर.
हं.
महागाईला यशस्वीपणे तोंड दे देणे हेच सत्य आहे आणि हाच ध्यानमार्ग आहे. नाही तर महागाई साडेसात टक्क्याने वाढते हे कॉमन मॅनला कधी लक्षातच येत नाही.
हो, बरोबर.
त्याला लक्षात येतं केव्हा, जेव्हा तो म्हणतो की अरे आता मी एवढं करत होतो, आता काहीच येत नाही ह्याच्यामध्ये.
हं.
पण हेच तुम्ही आधी ओळखा. आणि इंडिया is growing population, त्याच्यामुळे एकशे त्रेचाळीस करोड लोकांना काहीतरी सारखं लागणार आहे. It is not America जिथे किंवा जपान जिथे पॉप्युलेशन कमी होते त्यामुळे स्वस्ताही होते तिकडे, किंवा यू केमध्ये आता इन्फ्लेशन प्रचंड वाढलं आहे, जपानमध्ये अजूनही डिफ्लेशनच आहे, सो ते डिमांडच नाही आहे, त्यामुळे सगळे रेट्स जीवनावश्यक वस्तूचे तेवढेच आहेत.
हं. हो, बरोबर. हं.
तर इंडियामध्ये असं राहणं अशक्य आहे जोपर्यंत पॉप्युलेशन वाढते तोपर्यंत.
हं.
पण हे गव्हर्नमेंट पण सांगायला पाहिजे, गव्हर्नमेंट काय विशेष त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही. आता जे लाडकी बहीण दिले ना दीड हजार रुपये, त्याच्याऐवजी त्यांनी एक हजार रुपये त्यांच्या म्युच्युअल फंडात टाकायला पाहिजे.
हो.
पाचशे रुपये वापरायला त्याच्या बहिणींना, एक हजार रुपये त्यांचा म्युच्युअल फंडात अकाउंट उघडून द्या, इंडेक्स फंड टाका.
हं.
तर ते काय government is least bothered about it, त्यांना फक्त मतं पाहिजेत, पण मताच्या पुढे पण त्यांनी विचार करायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी मी व्हिडिओ केले आहेत की लाडक्या बहिणी तुम्ही हजार रुपये दर महिना म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करा आणि इंडेक्स फंडामध्ये तुम्ही नक्कीच त्या एक हजार रुपये पर महिन्याचे तुमच्या वीस वर्षामध्ये दहा लाख होतील.
बरोबर. हं, हं.
दहा लाख काय कमी आहेत का वीस वर्षाने?
हं.
It's good money.
हो ना, बरोबर.
या
अति औषधे वाढवितात रोग, उपेक्षा अति आणते ते भोग. हिताच्या उपायास का आळसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो, बरोबर आहे. अति औषध आहे तर लोक रोग वाढवतातच, त्यामुळे आपलं जे आयुर्वेदिक आहे that is best, स्वस्त आणि मस्त. आणि पण लोकांना लगेच इन्स्टंट गुण पाहिजे असतो, त्याच्यामुळे लोक दुसरीकडे जातात मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये. खर्च काय होतो त्याच्यामध्ये, पन्नास टक्के तुम्हाला इन्शुरन्समध्ये मिळतात, पन्नास टक्के तुम्ही कुठून देणार? त्यामुळे मार्केट केलं तर पन्नास टक्के तुम्ही इझिली देऊ शकता, त्यामुळे मार्केट करा.
अतिदाट वस्तीत नाना उपाधी, अतिशून्य रानात औदास्य बाधी. लघुग्राम पाहून तेथे वसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो, बरोबर आहे. अतिदाट वस्ती म्हणजे अति खूपच तुम्ही शेअर घेताय, पन्नास का शंभर पाचशे शेअर्स वेगळे वेगळे आहेत, पण ट्रॅकिंगच होत नाही, त्यामुळे अति दाट वस्तीत तुम्ही राहताय.
मोठ्या शहरात. हम्म.
ओके. दुसरं आहे ते अति जंगल, म्हणजे तुम्ही काहीच नाही काहीच नाही केलं, म्हणजे फक्त एक दोनच आयटम घेतले आणि काहीच नाही केलं, अति जंगल.
हम्म, बरोबर.
आणि म्हणून लघुग्राममध्ये राहावे म्हणजे तुमच्याकडे ते दहा ते पंधरा किंवा वीस शेअर्स असावे, त्याच्यामध्ये तुम्ही मॉनिटरिंग चांगलं करू शकता आणि ऑब्व्हियसली तुमचा गेन वाढवू शकता.
हम्म. हम्म.
कारण नुसतं घेऊन तुम्ही ठेवले, ठीक आहे, तुम्ही लकी असाल तर आणि आळशी असाल, समजा वीस वर्षांनी त्याचे काय वीस वीस पट झालेले असतील, पण समजा ते चांगले शेअर नसतील तर शून्य पण झालेले असतील.
हम्म.
त्यामुळे याच्यावर गव्हर्नन्स पाहिजे, तुम्ही दर सहा महिन्यांनी त्याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे.
हम्म. हम्म.
पण ते रिव्ह्यू घ्यायला पाचशे शेअर असलं तर रिव्ह्यू चांगला होणारच नाही, वीस पंचवीस असेल तर रिव्ह्यू चांगला होईल आणि you will take action, किंवा जे वाढत नाही आहेत किंवा जे लॉसमध्ये गेलेले आहेत ते विकून टाकाल आणि जे प्रॉफिटमध्ये असेल ते ठेवाल असं.
हम्म. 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 अतिशोकतो देतसे दुःख बुद्धी, अतिमानतो हर्षतो क्षुद्रबुद्धी. ललाटाक्षरा सांग कोणी पुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो, बरोबर. अतिशोक करायचं नाही मार्केट खाली गेलं तर, आणि अतिहर्षही करायचं नाही मार्केटवरती गेलं तर. प्रमाणामध्ये तुम्ही राहायचं, मार्केटवरती गेलं तर प्रॉफिट बुक करायचा, अतिहर्ष करून थांबायचं नाही.
बरोबर.
हे मार्केट पडलं तर तुम्ही घ्यायला सुरुवात करायची, साधारण वीस टक्के मार्केट पडलं घ्यायला सुरुवात करा, तीस टक्क्यापर्यंत जाईल तो शेअर खाली, पन्नास टक्के जाईल, पण तुम्ही घ्यायला पाहिजे ते within next two years obviously will get ten percent per annum return compounded for sure, जर तो शेअर चांगला असला तर.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
चांगला म्हणजे Bajaj, Tata, Cummins, M N C company किंवा Reliance Industries, B S E top हंड्रेडचे share जर घेतले तर नॉर्मली तुम्हाला परतावा चांगला देतो.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
तुम्ही अगदी स्मॉल कॅप फुटकळ शेअर घेतले दहा रुपयाचा तर दहा रुपयाचा शून्य पण होतो.
हम्म.
तर ते तुम्हाला ज्ञान पाहिजे किंवा तुम्हाला चांगला मित्र पाहिजे की तो म्हणेल की अरे हा शेअर घेऊ नको असं.
हम्म. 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 अतिभूषणे मार्गतो संकटाचा, अतिथाटतो वेश होतो नटाचा. राहावे असे की कोणी न हसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हो, अतिभूषण आहे म्हणजे अति दागिने तुम्ही घातले तर ऑब्व्हियसली संकटाचा मार्ग आहे.
ते बरोबर.
अति थाट असला की ऑब्व्हियसली तुम्हाला लोक म्हणतील की अरे हा खूप श्रीमंत असला पाहिजे थाट केला म्हणजे.
नटासारखं वाटतं. हम्म.
तर मार्केट अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करता, तुमचं तुम्हालाच माहिती असतं, ॲट the most तुमच्या फॅमिलीला माहिती असतं how much worthy you are, बाकी कोणालाच माहिती नसतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे थाट इंटरनल तुम्हाला माहिती असतो, बाहेर दाखवायची काही जरूर नसते.
हम्म. दाखवायची गरज नाही. बरोबर.
त्यामुळे मार्केट इम्पॉर्टंट आहे. दॅन मेकिंग दाग दागिने आणि पब्लिसिटी त्याची करण्यात काहीच पॉईंट नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अति भांडणे नाश तो यादवांचा, हटोनी अतिवंश त्या कौरवांचा, कराया अतिहेन कोणा वसावे, प्रमाणात सर्व काही असावे.
बरोबर. हो, बरोबर. अति भांडणे म्हणजे काय, नाश यादवांचा. वडिलांचे घर आहे, शेत आहे, मग पार्किंगचा इश्यू आला.
हम्म.
घर आहे पण अगदी छोट्या रस्त्यावर आहे, मग तिथे पार्किंगचा प्रॉब्लेम आला. असं सगळं जे ॲसेट्स आहेत ना, ते मेंटेन करायला पण खूप पैसे लागतात.
हम्म.
त्याच्यापेक्षा लिक्विड ॲसेट्स जे असतात, म्हणजे फायनान्शियल ॲसेट्स असतात, ते अप्रिशिएटिंग होत जातात. त्याला काही खर्च खूपच कमी असतो. म्हणजे बेसिकली डी पी अकाउंटचा खर्च एवढाच असतो, बाकी आणि ब्रोकरेज असतं, पण that is hardly half a percent or less than half a percent.
हम्म. हम्म.
पण तुमच्याकडे शेत आहे किंवा तुमच्याकडे वडिलोपार्जित मोठी इस्टेट आहे आणि ते आता डबघायला म्हणजे पडायला आले, तर त्याचा खर्च जाता घराचा एवढा, तेव्हा समजा तीन लाखाला घर घेतलं असतं तर तीन लाखामध्ये तर काहीच होणार नाही, डागडुजीसुद्धा होणार नाही.
हम्म. बरोबर.
तर हा डिफरन्स आहे between you know this type of asset, real estate versus market asset.
हम्म. हम्म. अति गोड खाणे नसे रोज इष्ट, कदान्ने अतिसेवने हे कनिष्ठ, असोनी गहू व्यर्थ खावे नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हा, मग अति गोड म्हणजे मला हे कळलं नाही. कदान्य म्हणजे काय? कदान्य म्हणजे फुसकट धान्य, अच्छा, ज्याला काही त्यात काही प्रोटीन्स बिटीन्स असं काही नाही.
कदान्न म्हणजे असं फुसकट धान्य असं ना, फलकट धान्य, हां, प्रोटीन मिळत नाही, काही नाही मिळत, पण ते खाऊ नये.
अच्छा अच्छा, ओके. हां, म्हणजे जे जिभेला गोड असतं ते चांगलं नसतं शरीराला.
नाही, आणि रोज रोज गोड खाऊ नये, कधीतरी खावं ना गोड.
हां, बरोबर आहे, करेक्ट.
आणि कदान्न अतिच म्हणजे जो अगदीच गरीब माणसाला काहीच मिळत नाही, फस फुलकट खातोय सगळं.
हम्म, हम्म. नाही, मार्केट ह्याचं काय काय सांगू, मार्केट गोड गोड लागलं म्हणून ऊस मुळापासून खाऊ नये ना, तसंच आहे की एकदा तुम्हाला प्रॉफिट मिळाला म्हणून दरवेळेला मिळेलच असं नाही, पुढच्या वेळेला लॉस पण बेरिंग तुमची कपॅसिटी पाहिजे.
आणि हम्म, बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे सारखंच तुम्हाला मिळेल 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 असं होत नाही मार्केटमध्ये.
असं नाही, बरोबर.
तुम्हाला लॉस पण कधीतरी मिळतो.
हम्म. हम्म.
नेट नेट बघायचं असतं.
हम्म.
जेव्हा तुम्ही मार्केट क्विट करता, मे बी तुम्ही मार्केट, आता मी मार्केट किती करतोय, चव्वेचाळीस वर्ष करतोय, तर जेव्हा मी मार्केट क्विट करेन that time I can say की हां, I am in profit.
हम्म. हम्म.
तोपर्यंत असं होऊ शकते पुढच्या एक वर्षात माझी संपत्ती अर्धी होऊ शकते, कारण काय जगात कुठेतरी भूचाल आला किंवा भूकंप आला, मार्केट बंद पडलं किंवा कुठलीतरी कोविडसारखी साथ आली आणि ती रिकवरच नाही झाली.
हम्म. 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 बरोबर. हम्म. सात आले. हम्म.
त्यामुळे जेव्हा तुम्ही एक्झिट कराल that time you can say की हां, मी प्रॉफिट मिळवला बाबा, नाही तर तुमचे पैसे जाऊ पण शकतात.
हम्म. हम्म.
हे तुम्हाला डोक्यात पाहिजे, असं नाही की जातातच म्हणून.
बरोबर. हम्म. हम्म. जुन्याचे अतिभक्त ते हट्टवादी, नव्याचे अति लाडके शुद्धनादी, खरे सार शोधोनिया नित्य घ्यावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
तर बरोबर आहे. जुन्याचा अति भक्त म्हणजे टिपिकली टाटा स्टीलच मला पाहिजे किंवा टाटा टाटाच्याच कंपन्या पाहिजे, या सगळ्या जुन्या कंपन्या आहेत.
हम्म.
म्हणजे नवीन त्याच्यामध्ये इनोव्हेशन होतात आहेत, पण या शंभर वर्ष जुन्या कंपन्या आहेत.
हम्म.
आणि नवीन आलेल्या कंपन्या म्हणजे डिजिटल मार्केटिंग किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या कंपन्या, या नवीन कंपन्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर दोन्हीचं तुमच्याकडे सांगड पाहिजे.
हम्म.
अति मी फक्त जुन्याच घेणार बाबा, नवीन घेणार नाही असं नाही पाहिजे.
बरं. हम्म. हम्म.
का कोणी म्हणेल माझ्या जुन्या ब्रिक अँड मॉर्टरच्या मी कंपन्या घेतच नाहीत, स्टीलला काय कमॉडिटी कंपनी आहे, पण त्याच्यात प्रॉफिट मिळतो ना.
हम्म. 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 हम्म.
आणि नवीन कंपनी कधी गायब होऊ शकते. ए आयची कंपनी निघाले पण काय चार वर्षात तिचं काय नीट जमलं नाही, ते गायब झाले, गायब झाले म्हणजे डिले झाले, सगळे पैसे गेले.
हम्म. हम्म.
त्यामुळे बॅलन्स पाहिजे नव्याचे आणि जुन्याचे असं. आणि त्या त्याचा सगळा जो आहे ना तो मार्केटचा इंडेक्स आहे, ज्याच्यामध्ये इंडेक्स जुने पण असतात शेअर्स, नवीन पण असतात.
दोन्ही बॅलन्स पाहिजे ना. हम्म. हम्म.
म्हणून market index is the boss.
काही कळत नाही ना तुम्हाला, मार्केट इंडेक्स म्हणजे बी एस सी सेन्सेक्स किंवा निफ्टी फिफ्टी इंडेक्स, बास एकाच लाईन आयटममध्ये तुम्ही पंधरा टक्के पर ॲनम गुंतवा.
हं. हं.
पण ट्रस्ट पाहिजे आणि ऑब्व्हियसली चांगली संगत पाहिजे की मार्केट कधी खाली आहे, कधी विकायचे आणि कधी घ्यायचे हे तुम्हाला तुमचं तुम्हाला कळतं.
हं. हं. हं.
पाच वर्ष जातात, शेवटी काय स्विमिंग टँकमध्ये तुम्ही काय एकदम पोहायला जात नाही ना, हळूहळू हळूहळू जातं, तसंच आहे मार्केट.
हं. हं. सदा पद्य घोकोनिया क्षीण येतो, सदा गद्य गद्य वाचोनिया त्रास होतो. कधी ते कधी हेही वाचित जावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
<laughs> फारच मस्त आहे. गद्य म्हणजे कंटाळा येतो, पद्य म्हणजे छान वाटतं वाचायला. पद्य म्हणजे कविता ना, हां, आणि गद्य म्हणजे नुसतं वाचन.
कविता म्हणजे कविता. मग खूप कविता वाचली कंटाळा येतो. गद्य म्हणजे धडे, ते वाटत त्रास होतो, म्हणून म्हणून आलटून पलटून वाचायचं, कधी पद्य कधी गद्य.
हो, पण दोन्हीने कंटाळा येतो. जास्त वाचून मग डोळेच मिटतात. हां, डोळेच मिळतात.
हं.
करेक्ट करेक्ट. त्यामुळे कधी मार्केट विका, कधी कधी घ्या, कधी तुम्ही एस सी एस एस करा, मग सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये टाका, कधी इंडेक्समध्ये टाका, कधी एन एस सीमध्ये टाका.
हं. हं.
आपले दादा एन एस सीमध्ये टाकायचे पैसे का?
हो, हो.
त्याचं एकच कारण होतं, पाच वर्षात तुम्ही मार्केटमध्ये टाकूच शकत नाही पैसे.
हं.
पाच वर्ष लॉक होतात आणि सेफ राहतात आणि साडेसात टक्के तुम्हाला इंटरेस्ट मिळतं.
हं.
पाच वर्षांनी मार्केट कधीतरी खाली येतच ना, तेव्हा तुमच्याकडे द्रव्य लागतं.
बरोबर.
तेव्हा द्रव्य नसेल, कॅपिटल नसेल, तुम्ही काहीच करू शकत नाही.
हं. हं.
तेव्हा मार्केट समजा अर्ध झालं असेल, अर्ध होत नाही, वीस टक्के पडलं असेल, तर हे तेव्हा एन एस सीचे पैसे कामाला आलेले आपल्या.
हं. हं. हं, हं.
एन एस सी म्हणजे दादा असंच करायचं, मला मी ऑब्झर्व केलेलं की एन एस सीत कशाला टाकतात, साडेसात टक्के मिळतात.
हं. हं, हं.
ते म्हणतात नाही निराव दे, लॉक.
हो, हो.
पी पी एफ कशाला, लॉक आणि सेफ्टी.
हं, बरोबर. हं.
तर इक्वली इम्पॉर्टंट आहे सेफ्टी आणि पाच वर्षाचा लॉक इन पिरियड, कारण जेव्हा मग मार्केट पडतं तेव्हा तुमच्याकडे पैसे नसतात, तर ते असायला पाहिजेत.
हो, बरोबर. हं, हं. हं. हो, बरोबर.
जेव्हा तुमच्याकडे मार्केट पडतं तेव्हा पैसे असले तर तुम्ही चांगले इन्व्हेस्टर.
हं. हं.
जेव्हा तुमच्याकडे पैसे नसतील, तुम्ही आधी प्री इन्व्हेस्ट केले मार्केटवरती असताना, you are bad investor.
हं.
हे मी चव्वेचाळीस वर्षातनं शिकलो. सुहास सर माझं नेहमी कॉन्व्हर्सेशन होतं, तो पण म्हणतो पैसे संपले, मी पण कधी कधी म्हणतो पैसे संपले.
हं.
म्हटलं आपण बॅड इन्व्हेस्टर आहोत, पैसे असे कसे संपतात? खाली असताना तुमच्याकडे पैसे पाहिजेत ना.
हं.
मग एकदा कोणाकडनं तरी मी दहा लाख रुपये घेतले होते <laughs> व्याजाने देतो, ते म्हटले व्याज बीज नको, मी तुला देतो. एक वर्षाने मी त्यांना परत दिले, मला वीस टक्के परतावा मिळाला त्याचा.
हं.
पण म्हणजे असं व्याजाने म्हणजे कोणाला मागणं इष्ट नाही ना, तुमच्याकडे स्वतःकडे पैसे पाहिजे तेव्हा.
बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर. आता शेवटचा ते स्तुतीला अति बोलती श्वानवृत्ती, अति लोकनिंदा करी दुष्टचित्ती, न कोणा उगे शब्द स्पर्शे डसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
तर हां, हो बरोबर आहे. हे तर सगळं तुमच्या नीतिमत्यामधूनच येतं, नीतिमत्ता संस्कार याच्यामधनं, की अति तुम्ही ढीम मारू नका किंवा कोणाला अगदी कमी लेखू नका.
का सुंदर. हं. हं. हो, बरोबर. हं. हो, बरोबर.
सगळे त्यांच्या त्यांच्या दृष्टीने योग्य लेवललाच असतात आणि you should be good listener.
बरोबर.
तर तुझे समर्थांचे श्लोक मला फारच आवडले, म्हणून मी तुला म्हटलं याच्यावर एक व्हिडिओ करूया आपण.
हं.
हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, प्रॅक्टिकल व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मार्केटचा संबंध आहे आणि नाही दोन्ही आहे, राईट. तर हा जर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि नक्कीच तुमचं जीवन बदला. ह्या चॅनलशी नेहमी संघटित राहा आणि परत परत बघा. आप असं म्हणतात की दहा वेळा वाचल्यानंतर ते सिंक होतं डोक्यामध्ये, किंवा एकवीस वेळा तुम्ही ऐकल्यानंतर ते सिंक होतं. Sinking is more important. मी बघितलं आहे, बघितलं त्याचं त्याचं बोध काय घेतला, बोध काय घेतला नसला काहीच उपयोग नाही. You are wasting your time in watching this channel, so don't waste your time. Time is money, use this आणि तुम्ही श्रीमंतीचा मार्ग पत्कराल. मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं एटी टू करोड लोक इंडियामध्ये गरिबीच्या रेषेच्या खाली आहेत. ओके, गव्हर्नमेंट पब्लिश डेटा आहे. Eighty two crores is huge sum. एकशे एक्केचाळीसपैकी एटी टू करोड्स लेबर कॅटेगरीत आहेत आणि एटी टूमधले चव्वेचाळीस कोटी लोकांना फक्त नऊ हजार रुपये पर महिना मिळत आहेत. आजकाल नऊ हजारमध्ये काय होतं, पण ते भागवत आहेत. ओके, उरलेना सतरा हजार रुपये पर मंथ मिळत आहेत. असे टोटल एटी फोर करोड्स आहेत आणि त्याच्यापैकी मग काही लोक त्याच्या वरच्या लेवलला आहेत, वरच्या लेवलला आहेत आणि आपण अजून त्याच्या वरच्या लेवलला असू शकतो. तर तुमचा हा जर्नी जो आहे नऊ हजार ते सतरा हजार ते काय मे बी पन्नास हजार रुपये पर मंथ ते एक लाख रुपये पर मंथ हा तुमचा होऊ शकतो. तुम्हाला सॅलरी मिळणार नाही एक लाख रुपये per month in next maybe ten years, पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर आत्ता कराल सेव्हिंगमधनं तर तुमचा अदर इन्कममध्ये तुम्हाला पन्नास हजार रुपये पर मंथ मिळू शकतात. पन्नास हजार रुपये सॅलरी कमवण्यासाठी तुम्ही कष्ट करा, नोकरी सोडू नका. शेअर मार्केट हा धंदा होऊच शकत नाही. It can become only after fifty years or fifty five years. Retire झाल्यानंतर हे करा एंगेजमेंटसाठी आणि तुम्हाला नको असतील पैसे तर वाटण्यासाठी, लोकांना मदत करण्यासाठी. पण तुम्ही तुमचा जो डोमेन नॉलेज आहे त्याची नोकरी कंप्लीट करा. तुमचा बॉस जरी वाईट असेल तरी नोकरी <laughs> कंटिन्यू करा, कारण शेअर मार्केट हा राजमार्ग असला तरी तो साईड बिझनेस आहे आणि त्या साईड बिझनेसमधनं तुम्हाला आउट आउट प्र म्हणजे प्रपोर्शनेट आउट प्रपोर्शन इन्कम मिळू शकतं, पण ते वीस वर्षानंतर. म्हणून नेहमी जे का म्हणतात एक्सपर्ट, पाच वर्ष थांबा, दहा वर्ष थांबा, वीस वर्ष थांबा, त्याच्यामध्ये सायकल सगळ्या ॲव्हरेज होऊन जातात, कारण सारख्या घटना घडत असतात. आता गेल्या दहा वीस वर्षामध्ये जवळजवळ दहा बेअर मार्केट मी बघितले ज्याच्यामध्ये मार्केट पन्नास टक्के आपटलं. ओके, दोन हजार सातचा लेहमन क्रायसिस झाला, अमेरिका बुडली बुडली आली परत वरती. त्यानंतर नोटबंदी झाली, आलं परत वरती. त्याच्यानंतर आता कोविड झाला, आलं प परत वरती. आत्ता पण तीच परिस्थिती आहे. ऑक्टोबर ते मार्चमध्ये मार्केट वीस टक्के पडलं आहे, परत मार्केट वरती येणारच. या साय सगळ्या सायकल्समध्ये मार्केट कुठे गेलं आहे तर ह शंभरपासून ते ऐंशी हजारापर्यंत. तर या जर्नीचा तुम्ही लाभ घ्या. आता ऐंशी हजारापासून दोन लाखापर्यंत जाईल पुढच्या दहा वर्षात. तुम्ही या ट्रेनमध्ये नाही बसला जाता तर तुमचं कठीण आहे. तुम्ही इन्फ्लेशनला फाईट कधीच करू शकणार नाही आणि गरीब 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 होत राहाल. तुम्हीच ठरवा तुम्हाला काय करायचं ते. Thank you so much.